नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ उदय बोराटे स्वागत करतो आपणा सर्वांचं tej agrotech India private limited कंपनीच्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, ऊस शेती असेल किंवा बऱ्याचशा शेतांमध्ये आपण खूपदा खतंही खूप मोठ्या प्रमाणात देतो, परंतु दिलेली खतं ही पिकाला लागू होत आहेत का किंवा पिकांच्या मुळापर्यंत पोहोचत आहेत का हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आज खूप महागाईची खतं आपण आणतोय, शेतामध्ये वापरतोय, वेगवेगळ्या ग्रेड सोडतो. ह्या ग्रेड ज्यावेळेस आपण देत असतो त्याचा अपटेक हा होतोय का किंवा दिलेली खतं ही पिकाच्या मुळांपर्यंत तरी पोहोचतायत का हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, आज जर महाराष्ट्रामध्ये बघायचं झालं तर जवळजवळ 70 ते 80% या जमिनीचं आरोग्य हे ढासळलेलं आहे. आता जमिनीचं आरोग्य म्हणजे काय, तर जमिनीच्या आरोग्यामध्ये जर बघितलं तर त्यामध्ये मातीचा सामू, दुसरी गोष्ट मातीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी, त्यानंतर जमिनीची पोरॉसिटी ज्यालाच आपण सच्छिद्रता असं म्हणतो, आणि त्यासोबतच जमिनीमध्ये असलेली खतं हे पिकांना अपटेक करण्याच्या स्वरूपात पिकाला अवेलेबल करून देण्यासाठी त्यामध्ये असणारी जीवाणूंची संख्या. तर या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर मातीच्या आरोग्याचे हे सर्व घटक आता आपल्याला कुठेतरी धोक्यात आलेले किंवा बिघडलेले बघायला मिळतात. मग याच परिस्थितीमध्ये आपल्याला उत्पन्न तर खूप चांगलं मिळवायचं आहे, सोबत जमीन तर आपल्याला तीच आहे, मग यामध्ये काय करावं की जेणेकरून आपलं उत्पन्न पण चांगलं येईल, त्यासोबतच आपल्या मातीचं आरोग्यसुद्धा अतिशय उत्तमरित्या राखलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, याच समस्येवर मात करण्यासाठी tej agrotech घेऊन आला आहे drip wash. Drip wash हे ऑर्गॅनिक ॲसिड्सपासून बनलेलं आहे, त्यामुळं याच्यापासून आपल्या मातीला कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही. तो कसा, चला तर मग बघूया. drip wash हा तुमच्या शेतामधील ड्रीप असेल किंवा पाटपाणी असेल अशा दोन्ही पद्धतीने आपण त्याला वापरू शकतो. हा वापरत असताना यामध्ये असलेले ऑर्गॅनिक ॲसिड्स हे आपल्या शेतामध्ये तयार झालेले क्षार आहेत, हे क्षार विरघळवण्याचं काम करतं. पण शेतकरी मित्रांनो, क्षार म्हणजे नेमकं तरी काय हा प्रश्न नक्कीच आपल्या डोक्यात आला असेल. तर क्षार म्हणजे आपल्या शेतामध्ये वापरली जाणारी फॉस्फरस आणि मायक्रोन्यूट्रिएंट युक्त खतं, या खतं ज्यावेळी एकत्र येतात, ही एकत्र आल्यानंतर त्याचा बॉन्ड बनला जातो, यालाच आपण क्षार असं म्हणतो. हे क्षार ज्यावेळी आपल्या जमिनीमध्ये पडून राहतात तर ते आपल्या जमिनीची पोरॉसिटी म्हणजे सच्छिद्रता ही पहिल्यांदा ब्लॉक करायचं काम करतात. यामुळे आपल्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजेच पाणी साठवून ठेवण्याची क्षमता जी असते ती कमी होते. दुसरी गोष्ट, यामुळे आपली सॉईल कॉम्पॅक्ट होते. म्हणजेच काय, आपण जर बघितलं तर आज ज्या बेडवरती आपल्या झाडांची लागवड झालेली आहे किंवा ज्या बेडवरती आपण आपल्या पिकाची लागवड करतो, या बेडवरती जर बघितलं तर अतिशय हार्ड अशी माती किंवा अतिशय टणक अशी मातीचे गोळे बनलेले आपल्याला बघायला मिळतात. ही माती सहसा हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला ती मऊ अजिबात भासत नाही. अशा प्रकारे आपल्या मातीचा पोत, मातीचा सामू आणि मातीची क्वालिटी ही देखील घसरली जाते. मग याच सगळ्या गोष्टींवरती मात करण्यासाठी ऑर्गॅनिक ॲसिड्स हा घटक असलेला drip wash हा प्रोडक्ट आपल्याला वापरायचा आहे.
हा आपल्या शेतामध्ये दोन खतं ज्यावेळी एकत्र आलेली असतात, या खतांचा जो बॉन्ड तयार झालेला असतो हा बॉन्ड ब्रेक करून म्हणजेच त्यांना वेगळं करून अपटेक करण्याच्या स्वरूपात पिकाला अवेलेबल करून देतो. यामुळं काय होतं, आपण जी खतं शेतामध्ये देतो त्याचा पुरेपूर वापर झालेला आपल्याला बघायला मिळतो. त्याबरोबरच आपण शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ड्रीपचा वापरसुद्धा करत असतो. अनेकदा अशाच प्रकारच्या खतांच्या आळवणीमुळं किंवा आपल्या पाण्यामध्ये क्षारांचं प्रमाण जास्त असल्याकारणानं आपलं ड्रीप हे चोक झालेलं असतं. तर हे ड्रीप चोक झाल्यानंतर जनरली शेतकरी मित्रांनो आपण काय करतो की आपण शेतामध्ये फॉस्फरिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिड अशा प्रकारच्या ॲसिडचा वापर करतो की जेणेकरून हे ॲसिड रन केल्यामुळं आपल्या ड्रीपच्या नळ्या साफ होतात. परंतु कधी हा विचार केला आहे की ह्या वापरानंतर आपल्या पिकामध्ये सुद्धा याचे अनिष्ट परिणाम दिसतातच, परंतु ड्रीपचं आयुष्यसुद्धा कमी झालेलं आपल्याला बघायला मिळतं. तेज ॲग्रोटेकचा drip wash हा प्रोडक्ट असा आहे की ज्याच्यामध्ये आपण ऑर्गॅनिक ॲसिड्स वापरलेले आहे. या ऑर्गॅनिक ॲसिड्समुळं काय होतं की तुम्ही चालू पिकामध्ये सुद्धा याला ड्रेंच करू शकता. शिवाय आपण ज्यावेळी याला ड्रीपमध्ये सुद्धा वापरतो तर हे ड्रेंच करत असताना आपल्या ड्रीपचं आयुष्य देखील चांगल्या प्रकारे राखलं जातं. त्यासोबतच जे चोक झालेले ड्रीप असतील तर ते सुद्धा मोकळे केले जातात. तर शेतकरी मित्रांनो, आता दुसरा एक प्रश्न तुमच्या मनात नक्कीच आला असेल, जर बाजारामध्ये कमी भावामध्ये आपल्याला जर फॉस्फरिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिड हे जर मिळत असतील तर तेज ॲग्रोटेकचं ड्रीप वॉशच का? तर शेतकरी मित्रांनो, याचं उत्तर असं की ज्यावेळी आपण या प्रकारच्या ॲसिडची आळवणी करतो तर बेसिकली उभ्या पिकामध्ये जर आपण याची आळवणी केली तर पिकावरती सुद्धा याचा अनिष्ट परिणाम बघायला मिळतो. तसेच ज्यावेळी याची आळवणी आपण करत असतो, ही आळवणी केल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये जे असणारे सूक्ष्म जीवाणू आहेत, म्हणजे ज्याला मायक्रो ऑर्गॅनिझम आपण असं म्हणतो, त्यातले जे आपले बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे आहेत तर याचा कुठं ना कुठेतरी ऱ्हास झालेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजेच यांची संख्या घटते आणि त्यामुळेच आपली सॉईल ही कुठं ना कुठेतरी खराब होते. परंतु ज्यावेळी drip wash हा प्रोडक्ट आपण वापरतो यामध्ये बायोडिग्रेडेबल पॉलिमरसुद्धा आपण वापरले आहेत. हे बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स काय करतात तर हे पॉलिमर्स जीवाणूंना खाद्य म्हणून काम करतात. त्यामुळं आपल्या शेतामध्ये जे मूळतःच तिथं असलेले PSB, KSB, PMB, KMB यासारखे बेनिफिशियल बॅक्टेरियाज आहेत त्याची वाढ ही आपल्या जमिनीमध्ये एकदम चांगल्या प्रकारे झालेली दिसते. कारण पहिलं तर आपलं ऑर्गॅनिक ॲसिड त्याला कुठल्याही प्रकारे हानी पोहोचवत नाही आणि दुसरं म्हणजे आपण मूळतःच त्याच्यामध्ये त्याला बायोडिग्रेडेबल पॉलिमर हे खाद्यच आपण त्याला देतोय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाची एकंदरीत वाढ, आपल्या अन्नद्रव्यांचा प्रॉपर अपटेक आणि तिसरं म्हणजे आपल्या जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी त्यामध्ये जीवाणूंची संख्या वाढवणं, असे खूप सारे फायदे आपल्याला या प्रोडक्टमुळं झालेले बघायला मिळतात. मातीचं आरोग्य सुधारण्यासाठी drip wash हे फक्त आळवणीमध्ये वापरायचं आहे. मग ती आळवणी कोणतीही असो, तुम्ही पाटपाण्यानंही देऊ शकता किंवा तुम्ही ड्रीपनं सुद्धा देऊ शकता.
मग ड्रीपनं देणार असाल किंवा पाटपाण्यानं आपला डोस मात्र सेमच राहतो. शेतकरी मित्रांनो, drip wash हा एकरी 2 लिटर या प्रमाणामध्ये आपल्याला 15 ते 20 दिवसाच्या अंतरानं नक्कीच वापरायचा आहे किंवा याला तुम्ही 2 खतांच्या आळवण्यांच्या मध्ये किंवा खताच्या आळवणीसोबत जरी वापरलात तर याचा खूप मोठ्या प्रमाणात चांगला रिझल्ट आपल्याला आलेला बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, या प्रोडक्टच्या अधिक माहितीसाठी किंवा हा प्रोडक्ट हवा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि याची माहिती जाणून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.